हाय फ्रेंड्स, मी सोनिया, तुमचं सोनियाज किचनमध्ये परत एकदा स्वागत करीत आहे. आज आपण बघणार आहोत मेथीची दिवशी. ठीक आहे, तर हिवाळा स्पेशल रेसिपी आहे. आणि तर आता इथे आपण साहित्य बघणार आहोत. इथे मी घेतलं आहे बाजरीचं पीठ एक बाऊल. ठीक आहे, हळद घेतलेली आहे, हळद एवढी नाही लागणार, थोडीशीच लागणार आहे. इथे जिरा घेतलेला आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर हिरवी मिरची, लसूण बारीक करून घेतला आहे, हिरवी मेथीचा ठेचा, मीठ स्वादानुसार, आणि इथे मेथी घेतलेली आहे. तर मेथी 2 कप आहे, ती व्यवस्थित निवडून घेतली, 2 पाण्यात धुवून घेतली, पाणी नितरून घ्यायचं आणि बारीक चिरून घ्यायची. तर आता आपण कृती बघूया. आता सर्वप्रथम आपण दिवशे बनवून घेणार आहे. तर इथे आपण बाजरीच्या पिठामध्ये मीठ घालतोय थोडंसं, आणि आपण जसं भाकरीचं पीठ मिक्स करतो, ज्या पद्धतीचं असतं, जेवढं कडक असतं त्या पद्धतीचं आपल्याला पीठ भिजवून घ्यायचं आहे भाकरीच्या पिठासारखं. असं मध्ये आळं करायचं, थोडं थोडं पाणी घालायचं आणि मिक्स करत राहायचं आणि व्यवस्थित मळून घ्यायचं आहे पीठ आपल्याला. मी मिक्स करून मळून घेते. ते मी गोळा व्यवस्थित मळून घेतलेला आहे. ठीक आहे, तर आता काय करायचं, असं छोटासा गोळा घ्यायचा, गोल करायचं, प्रेस करायचं. छोट्या साईजचं घेतलं अजून तरी चालेल. तर आता असे जे गोळे करून घेतले छोटे, काय करायचं, असं मधून प्रेस करायचं आणि असं थोडंसं दाबायचं आणि पणतीसारखा आकार करायचा. ठीक आहे, असं खोलगट. ॲक्च्युली हा शेप दिला आहे, कोणी लोक असे दिव्यासारखं पण असं करतात है ना, पूर्ण दिवा पण असं तयार करतात छोटासा. तर तुम्हाला आवडेल तसं तुम्ही ते तयार करा. इथे मी छोटे पणत्यासारखं करून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने मी सगळे तयार करून घेते.
1 मिनिट.
सो आता तेल इथे मी तापवून घेतलेलं आहे, 2 पळ्या तेल घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये जिरं टाकते. जिरं तडतडलं की लगेच टाकायचं आपल्याला ठेचा. आता ठेच्याची जी क्वांटिटी आहे तर तुम्हाला कसं आवडतं, जास्त तिखट आवडतं का मध्यम आवडतं, त्यानुसार तुम्ही टाकू शकता. त्यानंतर लगेच आता आपण टाकणार आहे चिमूटभर हिंग. करायचं. ठेच्याचा कच्चापणा गेलेला आहे हिरवी मिरची लसूणचा. तर आता आपण इथे टाकणार आहे थोडीशी हळद, साधारणतः पाव चमचा हळद टाकलेली आहे.
आता टाकते मी मेथी. मेथी परतून झालेली आहे आणि खमंग सुवाससुद्धा सुटलेला आहे. तर आता आपण टाकणार आहे पाणी. तर पाण्यामध्ये मेथी शिजून जाईल, थोडं अजून पाणी लागेल, तर मी ते ॲड करते. तर आता मी टाकते स्वादानुसार मीठ. मीठ थोडं कमी टाका, नंतर कमी झालं तर टाकता येईल, कारण की आपण जे पीठ भिजवलं आहे त्याच्यामध्ये पण आपण मीठ टाकलेलं आहे. तर आता आपण व्यवस्थित उकळी येऊ द्यायची आहे आणि मग जी आपली दिवशी आहे ती सोडायची. हे ॲक्च्युली आहे ना इंडियन पास्ता म्हणता येईल याला, आहे की नाही, मिलेट हेल्दी पास्ता. माझा मुलगा पण हो म्हणतो आहे, because इथे आहे ना आपण भरपूर म्हणतो की मिलेट रेसिपीज पाहिजे. तर जे आपण पीठ यूज केलेलं आहे दिवशी बनवण्यासाठी, तर ते आपण बाजरीचं घेतलं आहे. बाजरी ही सुद्धा एक प्रकारचं मिलेट आहे, ठीक आहे. आणि तुम्हाला अजून रेसिपीज जर कधी पाहिजे असतील दिवशीसारख्या तर माझ्या चॅनलवरती अवेलेबल आहे, तुम्ही बघू शकता आणि एन्जॉय करू शकता. तर इथे जे आहे आता आपण उकळी व्यवस्थित येऊ देणार आहे, नाहीतर मग सगळे जे दिवशे बनवले ते सगळे विरघळून जातील, म्हणून व्यवस्थित उकळू द्यायचं, काही करायची नाही.
बाबा
इथे आहे ना व्यवस्थित उकळी आलेली आहे. तर आता आपण असे दिवशे सगळे सोडणार आहे, ठीक आहे. हळूहळू असे चमच्याने असे खाली घालायचे आणि जेव्हा ते व्यवस्थित शिजतात तर ते वरती येऊन जातात. अशा पद्धतीने व्यवस्थित सगळे दिवशी मी सोडून घेते. तर आता आपण आहे ना हाय फ्लेम केलेली आहे आणि आपण झाकण ठेवणार आहे आणि झाकण ठेवून 10 मिनटं व्यवस्थित शिजू देणार आहे. तर आता आपण काय करणार आहे, 1 मिनटं झाकण ठेवायच्या अगोदर आपण थोडंसं आहे ना वरतून तेल घालणार आहे. तेल घातल्याने काय होईल की जे दिवशी आहे ते एकमेकांना चिपकणार नाही. तर तुम्ही याच्याऐवजी तूपसुद्धा घालू शकता, पण तेल आणि तूपचं कॉम्बिनेशन बरेचदा अवॉइड करतात लोकं, म्हणून मी तेल घातले. तर आता आपण झाकण ठेवणार आहे. सो फ्रेंड्स, मी इथे सर्व करून घेतलेलं आहे आणि तुम्हाला जर कधी हवं असेल तर तुम्ही वरतून साजूक तूप घेऊ शकता किंवा थोडंसं कच्चं तेल घेऊ शकता शेंगदाण्याचं, अप्रतिम लागतं. असं खोल प्लेटमध्ये घ्यायचं मस्त आहे की, आणि सोबत तुम्हाला आवडत असेल तर आवळ्याचं किंवा कैरीचं लोणचं घ्या. एक नंबर कॉम्बिनेशन आहे. तर व्हिडिओ तर आवडला असेलच, रेसिपी तर एकदम अमेझिंग आहे, सोपी आहे, हेल्दी आहे आणि सगळ्यांनाच आवडणारी आहे. तर व्हिडिओची लिंक शेअर करायची फ्रेंड्स अँड फॅमिलीजमध्ये. मस्त खायचं, स्वस्त राहायचं, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. परत भेटू नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.